मशेडीच्या पायथ्याला आणि हडसर किल्ल्याच्या पायथ्याला असं छोटस असं डोंगराच्या कुशीत बसलेलं हे गोटमाडी गाव. या गावामध्ये आपण सर्वजण आलात. या ठिकाणी छोट्या गावात का होईना या आद्य क्रांतिकारकाची जयंती होते, खूप आनंद आणि अभिमानाची गोष्ट आहे. खर तर राजाचे राजे गड किल्ल्यांचे वारसदार, कीर्तिवंत, गुणवंत, यशवंत, महवंत, प्रतिभावंत, काळाशी झुंजणारा, वाऱ्याच्या वेगाने पळणारा, चित्त्यासारखा चप्पल, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. त्याचबरोबर काळ कुणासाठी थांबत नाही, परंतु त्याच काळाच्या छाताडावर कठोरपणे पाय देऊन स्वातंत्र्याची ज्योत प्रत्येक भारतीयांच्या मनामनात पेटवणारे, जल जंगल आणि सळू का पळू करून सोडणारे धरती आबा, क्रांती सूर्य, भगवान जननायक महानायक बिरसा मुंडा या शूरवीरांना प्रथमतः मी नतमस्तक. कुणासाठी थांबत नाही, काळ कुणासाठी थांबत नाही, परंतु त्याच काळाच्या छाताडावर पाय ठेवून आपल्या या समाजासाठी उंच अभिमानाने मान उंचवणारे हे क्रांतिकारक होते. न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड असणाऱ्या समाजनीती, अर्थनीती आणि राजनीती यांची बूज राखून सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुर्जनांच्या निर्जनासाठी संस्कार खूप महत्वाचे असतात. संस्कार केले तर संस्कृती टिकते, संस्कृती टिकली तर समाज टिकतो आणि समाज जर टिकला तर आपलं अस्तित्व नक्की. खरं तर ज्याच्या चेहऱ्यावर तेज आहे, नजरेत दूरदृष्टी आहे, वाणीत मधुरता आहे, ऐकण्यास सहनशीलता आहे, हृदयामध्ये करुणा आहे, बुद्धीत विवेक आहे, वडीलधाऱ्यांचा आदर आहे, ही सारी चरित्र ज्यात आहे ना, तो खऱ्या अर्थाने आपला आदिवासी तरुण आहे. आणि तरुणांनो, ध्येयाचा ध्यास गाठला की कामाचा त्रास वाटत नाही. आपलं जे ध्येय आहे ते ध्येय व्यवस्थित आणि यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. ध्येयाचा ध्यास गाठला की कामाचा त्रास वाटत नाही. ध्येय गाठायचं असेल तर जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरणसाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी स्वाभिमान हवा, स्वाभिमानासाठी अभिमान हवा आणि अभिमानासाठी आपण आदिवासी आहोत याची जाणीव मात्र प्रत्येकाच्या ध्यानाध्यानात, मनामनात आणि रक्ताच्या थेंबा थेंबात पाहिजे. तरच तरच आपण माणूस म्हणून जगू. आणि या ठिकाणी या ठिकाणी ही जयंती आपण साजरी करतोय याचं काहीतरी आपण शिदोरी घेऊन जाऊ.
माणसाने जीवन जगताना आपण आजूबाजूला पाहतो, झाडे झुडपे राने वने किड्या मुंग्या या पशु पक्ष्यांच्या पसाऱ्यात वावरण्यापेक्षा थोडासा तर्क मेंदू आहे, दोन हात आहे, दोन पाय, ही लाभलेली सर्वात बुद्धिमान प्राणी म्हणजे माणूस आहे. ज्याच्या हृदयामध्ये अखंड प्रेमाचे झरे वाहतात तो म्हणजे माणूस आहे. आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार गोष्टी पशु पक्षी जनावर करतात, परंतु पाचवी विचार करण्याची ज्यात क्षमता आहे तो म्हणजे माणूस. मानव व मानवेतर वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. या मानसशास्त्राच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर हा अंगठा या चार बोटांपासून वेगळा झाला आणि खरं तर ज्याच्या कर्तृत्वाच्या जीवावर हा देहाचा डोलारा उभा झाली अशी निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. आणि हा माणूसच आपल्यातून नाहीसा झालाय. म्हणून आज या ठिकाणी मी आपल्यामध्ये खऱ्या अर्थाने आदिवासी माणूस म्हणून जिवंत करायला लागले. आणि अडाणी बहिणाबाई होती. अरे माणसा माणसा कधी होशील माणूस, लोभा पायी झाला तू माणसाचा कानूस, लोभा पायी झाला तू माणसाचा कानूस. माणसाने खूप प्रगती केली हो. आकाशामध्ये घारीप्रमाणे गगन भरारी मारतोय, माशाप्रमाणे पाण्यातही पोहतोय, हरणाप्रमाणे बिबट्याप्रमाणे वेगवाने धावतोय, परंतु माणसाने माणसाची चालायचं कसं, वागायचं कसं, बोलायचं कसं हे आजपर्यंत सांगत असेल कोणी तर ती आपली आदिवासी संस्कृती सांगते. आणि आज ती आदिवासी संस्कृती आपली लोप पावत चालली. या ठिकाणी एक कार्यक्रम केला, आयोजकांनी मला आमंत्रित केलं आणि या ठिकाणी खरंच तुमच्यामध्ये काहीतरी आदिवासींची अस्मिता जागी करण्याचं काम करतात, त्यामुळे या आयोजकांना मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो. आता या ठिकाणी आपली संस्कृती काय, या संस्कृती काय आहे, आपली संस्कृती का जिवंत राहावी आणि आपली संस्कृती का सर्वात श्रेष्ठ आहे? ज्या वेळेस संस्कार संपतात त्यावेळेस विकृती सुरू होती. विकृती सुरू झालं की विनाश झाल्याशिवाय राहत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे कोरोना महामारी. दोन हजार एकोणीस ला कोरोना महामारीने थैमान घातलं. त्याच वेळेस बाप मेला तर आईला माहित नाही, आई मेली तर बापाला माहित नाही, आई बाप दोघही मेले तर मुलाने पाणी पाजायला सुद्धा गेला नाही की शेवटचा अग्नी डाग सुद्धा दिला नाही. एवढी भयानक परिस्थिती त्यावेळेस म्हणजे माणसाची म्हणा आम्हा त्या ठिकाणी माणसं मरत होती त्यावेळेस नितांत आवश्यकता होती ती म्हणजे ऑक्सिजनची आवश्यकता होती. पहा बरं का, मी आपली संस्कृती का महान आहे ती थोडक्यात सांगतो. का त्या ठिकाणी माणसं मरत होती, कुणी विचार करत नव्हतं, कुणी विचारपूस करत नव्हतं. तो मेला तर तिकडच त्याला जाळून टाकायचं, घरच्यांना येऊ देत नव्हती, एवढी भयानक परिस्थिती होती. आणि त्या काळी ऑक्सिजनची किंमत खूप महाग झाली होती. आणि जो माणसाला ऑक्सिजनची म्हणजे व्हेंटिलेटर ते कोमा जातात किंवा आयसीयू रूम मध्ये ठेवतात, त्यावर नाकाला नळकांड्या लावणे येणे, त्याची एका दिवसाला किंमत होती सात हजार रुपये. फक्त ऑक्सिजनची किंमत होती सात हजार रुपये.
एका महिनाभर राहिला जो ऑक्सिजन वरती, त्याची किंमत होती जवळजवळ दोन लाख दहा हजार रुपये. एका महिन्याची किंमत किती? दोन लाख दहा हजार रुपये. आणि एका वर्षाला जवळजवळ किंमत होती पंचवीस लाख वीस हजार रुपये. फक्त एका वर्षाची सांगतोय मी, आणि मग पुढचं बरेच जण जास्त दिवस टिकले त्याचं नाही सांगत. म्हणजे वर्षभर जर राहिलाय तर पंचवीस लाख वीस हजार रुपये किंमत होती. मग आपण सर्वजण कोरोना महामारीतून इकडं आपल्याकडे जास्त लोक दगावली नाही, याचं कारण काय? आपल्याकडे ऑक्सिजन मिळालं. कुठून मिळाला ऑक्सिजन हे? तर आपले देवदेवता खूप महान आहेत. आपण पुजतोय, आई कळसुबाईला पुजतोय, आई दुर्गाईला पुजतोय, वरसुबाईला पुजतोय, वाघोबाला पुजतोय, वरसुबाईला पुजतोय, उंबाऱ्या देवाला पुजतोय, कळमजाईला पुजतोय, मुक्ताईला पुजतोय. मग ही देवदेवताने आपल्याला ऑक्सिजन दिलं कसं? पहिली गोष्ट कळसुबाई आणि दुर्गुबाई. कळसुबाई म्हणजे सर्वात उंच शिखर आहे, सोळाशे चाळीस मीटर, एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर उंचीचं ते कळसुबाई शिखर आहे. दुर्गुबाई आपले आंबे हातीजला आहे, सर्वात उंच आहे दुर्गा किल्ला तो. त्या उंच उंच शिखरांना, डोंगरांना समुद्रावरून येणारे मान्सूनचे वारे आणले जातात आणि त्या ठिकाणी पाऊस पडतोय. कोकणातही नद्या वाहतात आणि इकडे बंगालच्या उपसागराला पूर्वेला नद्या वाहतात. पाऊस भरपूर पडतो त्या कळसू आईला आणि दुर्गुबाईमुळं, म्हणून आपण कळसुबाईला दुर्गुबाई, आपण वरसुबाईला मानतो, वरसुबाईला पुजतो. का? वर्षाचं झाड हे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन देतात. त्याने आपल्याला ऑक्सिजन दिलं म्हणून आपण वर्षाचं झाड तोडत नाही आणि वरसुबाईला पुजतो, म्हणून आपला निसर्ग देवता श्रेष्ठ आहे. आपण उंबाऱ्या देव मानतो, उंबाऱ्याची पूजा करतो, उंबराचं झाड तोडत नाही. मग का तोडत नाही उंबराचं झाड? तर उंबर हे शांतीचं प्रतीक आहे. आपल्या लहान मुलांना कुणाला जर झाला असेल गोवर तर त्या उंबरा उंबराच्या मुळीचा पाणी काढलं जाते, ते पाणी त्या बाळा बाळाला पाजलं जाते. त्याच्या अंगावर येणाऱ्या पुरळी, कांगण्या, गोवर असेल तो नाहीसा होतो. म्हणजे शांतीचं प्रगती आहे. आम्ही उंबराचं झाड तोडत नाही. मग आम्ही उंबऱ्या मानतो, आम्ही कळमजाई मानतो. कळमजाई का? कारण कळंबाचं झाड आहे आणि ते कळंबाचं झाड आपल्या सह्याद्रीमध्ये म्हणजे डोंगर दरीच ते कळंबाचं झाड आहे, ते सदाहरित वनस्पती, कधीच त्याची पानं असं खरखरून जात नाही वावळ्यासारखं, ते टवटवी सतत हिरवगार असते. आणि कळंबाच्या झाडामुळं सध्या सह्याद्रीमध्ये पाऊस पडला जातो. म्हणून आम्ही निसर्ग देवत मानतो आणि निसर्गाने आम्हाला कोरोना काळात जिवंत ठेवलं, ऑक्सिजन दिले, म्हणून आम्ही निसर्ग देवते पूजक आहे. आम्ही मूर्ती पूजक नाही. मला माहिती कोटमाडी हे धार्मिक गाव आहे, या ठिकाणी सप्त्याचाही कार्यक्रम होतो, विठ्ठलाचंही मंदिर आहे. संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर केला त्याने हा विस्तार, एक नाथ जनार्दन खांब दिला भागवत, तुका झाल्यास कळस.
भजन करा सावकाश, बैना फडकती ध्वजा, निरूपण केलं ओजा, संत साहित्याची माळ विठू झाला रतुवस. आज एकादशी माहिती, तुम्ही भावनिक आहात तेही माहिती, तुम्ही श्रद्धाळू आहात तेही माहिती, बरेच या ठिकाणी माळकरी माणसे तेही माहिती, परंतु आपण या पंथामध्ये जात असताना आपली संस्कृती जपा. मी म्हणत नाही ते पूर्णपणे नाहीच करा, ते इथून घालवा, अजिबात म्हणणार नाही. मनामध्ये श्रद्धा असेल ते करा, मी तुम्हाला अजिबात बळजबरी करणार नाही, परंतु आपल्या पुढील पिढीसाठी, पुढील मुलांसाठी आपली संस्कृती जपा, संस्कृती जिवंत राहील. आता का जपायला सांगतोय मी, ही लहान लहान लेकरे ही ज्या वेळेस जात पडताळणीच्या ऑफिसला जातील, जातीचा दाखला काढायला जातील, त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला जाईल, तुमच्या पाट्यावर काय पूजलं जातंय, खेकडं मास का वही पेन, हे विचारलं जाईल. तुमचे देवदेवता कोणते, तुमची कुळसाई कोणती, तुमच्या घरामध्ये देव जर असतील तर ते देवांची नावं सांगा. त्यावेळेस आपल्या लेकरांना नावं सांगता आली पाहिजेत. आम्ही वरसुबाईला मानतो, आम्ही दुर्गुबाईला मानतो, आम्ही कळजुबाईला मानतो, आम्ही गोरपडाई, भैरोबा, मुक्ताई, कळमजाई अशी नावं सांगता आली पाहिजे. त्यांनी जर सांगितलं का आम्ही गणपतीला पूजतो, आम्ही विठ्ठलाला पूजतो, आम्ही शंकराला पूजतो, आम्ही याला पूजतो, त्याला पूजतो, असं जर म्हटलं तर तुमच्या मुलांचा त्या ठिकाणी जात पडताळणीला गेलेला दाखला असेल तो तिकडे टरा टरा फाडला जाईल आणि तुम्हाला मात्र आरक्षण राहणार नाही. त्या मात्र तुम्ही अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आहेत ही पिढी, परंतु इथून या लहान मुलांना मात्र आपल्या देवदेवता कोणते, आपला पाचवीला काय काय पुसलं जाते ते त्यांना सांगा. आता नवीन पद्धत आले, कोणी वही पेन ठेवतात, मग त्याने जर तेच सांगितलं तर तुम्हाला म्हणजे आरक्षण मिळणारच नाही. आरक्षण हे आता राहिलं नाही, परंतु जे आहे तोडकं मोडकं ते जर पदरात जर पाडायचं असेल तर कृपा करून सांगतो, तुमच्या माय माऊलींच्या पायाला हात ठेवून सांगतो की ही आपली संस्कृती जपा, आपली कुळसाई त्या मुलांना सांगा, तरच आपली पुढं पुढं मुलं ती वाचू शकतील, नाही तर वाचणार नाही. धाव धाव धावपळीचा जग आहे, खूप महान काल आहे, धगधगता धडधडता पार कुणी कुणाला विचार करत नाही, कुणी कुणा ओळखही देत नाही आणि कुणी कुणाला सहकार्याला सुद्धा येत नाही. मग आपल्याला जर जिवंत राहायचं असेल, आपल्याला जर जीवन जगायचं असेल आणि ध्येय जर गाठायचं असेल तर आपली संस्कृती ही जपावीच लागेल. आता संस्कृती जपता जपता थोडक्यात बिरसा मुंडांचं थोडक्यात मी कार्य सांगतोय. बिरसा मुंडा झारखंडमध्ये उलिया हातू आणि कर्मा, उलिया हातू आणि कर्मा या दाम्पत्याच्या पोटी पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर ला या व्यक्तीचा जन्म झाला. नाव ठेवलं बिरसा. मग बिरसा हे नाव का ठेवलं? तर वार होता गुरुवार आणि गुरुवारला मुंडारी भाषेमध्ये आपल्याकडे म्हणतात बिस्तरवार. त्या वारानुसार त्या बिरसा मुंडांचा नामकरण झालं. बिरसा लहानाचे मोठे होते. घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. वेळेवर खायला मिळत नव्हतं, पोटभर जेवायला मिळत नव्हतं, मोलमजुरी करायचे, लाकड फटा गोळा करायचे, गवताचा भारा विकायचे, लाकडाची मोळी विकायची, मजूरदाराच्या घरी कामाला जायचे, अशी परिस्थिती होती. बिरसा मुंडा लहानाचे मोठे झाले, त्यांना शिक्षणाची आवड होती. मग आवड असल्यामुळं त्याच्या आईनं त्या बिरसाच्या मामाच्या इकडं शिक्षणाला पाठवलं. बिरसा त्या ठिकाणी मामाच्या इकडं शिक्षण घेऊ घेत होता. प्राथमिक शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण चालू होतं. त्याच वेळेस त्या मिशनरी शाळेचे प्राचार्य फादर फादर नॉट्रोट असं त्याचं नाव होतं. त्या फादरने सांगितलं की आदिवासी समाज आहे हा चोरटा आहे, हा बंडखोर आहे, हा दरोडेखोर आहे. आणि बिरसाला ते सहन झालं नाही. त्यांनी त्याच ठिकाणी सभेमध्ये त्या ज्या वेळेस तो भाषण करत होता मिशनरीचा तो फादर नॉट्रोट तो बोलत होता, त्यावेळेस बिरसाने प्रत्युत्तर केलं आणि दोघांमध्ये वादिवाद झाला. वादिवाद एवढा झाला की विकोपाला गेला. अक्षरशः त्या मिशनरी शाळेमधून बिरसाला काढण्यात आलं, हुसकून दिलं. बिरसा आता नव्या जोमाने नव्या जोमाने आणि तो काळ होता पारतंत्र्याचा, इंग्रजांचा आपल्यावरती राज्य होतं. शेतसारा दुप्पट होता, जमीनदार, सावकारी आणि त्यात इंग्रज हे एवढे त्रास द्यायचे की पिकलेले धान्य अन्न हिसकून न्यायचे घरातून. मग आता ह्या शेतकऱ्यांविषयी त्यांनी काय केलं, उठाव सुरू केला. ज- जनजाती सर्व लोक होती, जाती जमातीची एकत्र केली आणि इंग्रजांवर विरुद्ध उठाव केला, सावकारशाही विरुद्ध उठाव केला, जमीनदाराविषयी उठाव केला. आणि हे करत करत असताना अठराशे चौऱ्याण्णव ला त्यांना अटक करण्यात आलं. हजारीबाग तुरुंगामध्ये अटक करण्यात आली. दोन वर्षाची सक्त मजुरी दिली. दोन वर्षाची सक्त मजुरी दिली. त्यात त्यांचं अठराशे चौऱ्याण्णव ला लग्नही झालं होतं. पा लग्न झालं, त्याला अटक पण केलं. एखादं म्हटलं असतं का समाजासाठी लढू, का समाजासाठी मी तुरुंगात जाऊ, माझी बायको, माझं घर, माझं दार. नंतर आता म्हणले असते माझीच गाडी, माझीच माडी, माझ्याच बायकोची गोल गोल साडी, यातच दंग झाले असते. परंतु त्यांनी नाही, लग्न झालं होतं तरी ते तुरुंगात गेले. दोन वर्ष तुरुंगात राहिले आणि त्या तुरुंगामध्ये, हजारीबाग तुरुंगामध्ये त्यांनी शपथ घेतली की मी या इंग्रजांचा, सावकारशाहीचा आणि जामीन जमीनदाराचा मूळ मुळानिशी नायनाट केल्याशिवाय राहणार नाही. आणि उलगुलान पुकारलं. उलगुलान पुकारलं. अठराशे सत्त्याण्णव ला त्यांनी जागजागी ठिकाणी उठाव केले, इंग्रजांना सळू का पळू करून ठेवले. लढाया होत होत्या, परंतु आपल्या आदिवासी लोकांकडे हत्यारं नव्हते, आधुनिक शस्त्रास्त्र नव्हता, गोळीबार नव्हता, दारूबाळा दारूबार काहीच नव्हता, दारुगोळा नव्हता, बंदूक नव्हती, काहीच नव्हती. फक्त तिरकामटा म्हणजे धनुष्यबाण आणि भाला याच्यात ते युद्ध युद्ध करू लागले. पुढून यायचा, बॉम्ब स्फोट व्हायचे, हल्ला व्हायचे, दारुगोळा व्हायचा, बंदुकीने गोळ्या झाडायच्या. परंतु हे काय करायचे, रानातील वनस्पती, विषारी वनस्पती बाणाच्या टोकाला, भालाच्या टोकाला लावायचे आणि मग युद्ध सुरू व्हायचे. पण अशातच त्यांना एकोणीसशे एकोणीसशे साली त्यांना पुन्हा रांची या जेलमध्ये अटक करण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांना अमानुष खूप हाल केलं आणि त्यांना त्याच जेलमध्ये, रांचीच्या जेलमध्ये सात जून एकोणीसशे सात जून एकोणीसशे या दिवशी त्यांना तुरुंगातच वीरगती निर्माण झाली. म्हणजे या ठिकाणी मला सांगायचा उद्देश आहे, जो स्वतःसाठी जगला तो मात्र मेला, परंतु जो दुसऱ्यासाठी जगला ना तो अमर झाला. आज.